छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या दिनाचं औचित्य साधून अनेक शिवभक्त, शिवप्रेमी अनोख्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देत असतात. अशीच एक हटके मानवंदना देण्यासाठी कोल्हापूरची कन्या तारा राणी आणि छत्रपती शाहू महाराजांच्या भूमीत जन्मलेली लेक आंतरराष्ट्रीय धावपटू आसमा कुरणे हिने कोल्हापूर ते रायगड असा 300 किलोमीटर धावण्याचा मानस मनाशी धरून शिवरायांच्या 350व्या शिवराज्याभिषेक दिनाच्या औचित्य साधून 300 किलोमीटर धावत जाऊन एक अनोखी मानवंदना देणार असल्याचं सांगितलं आहे. चला तर या प्रवासाबद्दलची सविस्तर माहिती घेऊया आंतरराष्ट्रीय धावपटू आसमा कुरणे हिच्याकडून.
अजमल कुरणे. 350व्या शिवराज्य अभिषेक सोहळ्यानिमित्त मी छत्रपती शिवाजी महाराजांना 300 किलोमीटर धावून मानवंदना देणार आहे. तसेच मी 1 तारखेला कोल्हापूर इथून कराडपर्यंत 75 किलोमीटर अंतर मी पूर्ण केलेलं आहे आणि कराडपासून सातारापर्यंत 55 किलोमीटर अंतर आज मी पूर्ण केलेलं आहे. त्याचप्रमाणे आपल्या रायगड समितीच्या अध्यक्षा संयोगिता राजे छत्रपती व आपल्या समितीचे कार्यकारी अध्यक्ष हेमंत साळुंके सर तसेच रोहित जाधव सर यांनी इथपर्यंत मला खूप चांगला सपोर्ट दिलेला आहे. इथपर्यंत मला चांगलं मार्गदर्शन दिलेलं आहे. राहण्याची, खाण्याची व जे काय मध्ये अडचणी येता जाता लागल्या त्या सगळ्या माझ्या अडचणी त्यांनी चांगल्या पद्धतीने हे केलेल्या आहेत. आणि मी असं म्हणते की शाहूंच्या भूमीत जन्मली आहे याचा मला फार अभिमान आहे. आणि तारणीची लेक आणि कोल्हापूरची कन्या आणि राजांच्या विश्वासावर मी 300 किलोमीटर रायगडपर्यंत जाण्याचा निर्धार केलेला आहे. त्यांच्या आशीर्वादाने मी 300 किलोमीटर नक्कीच 5 तारखेपर्यंत पूर्ण करेन हा माझा निर्धार आहे. ह्याच्या आधी मी एक धावपटू आहे. ह्याच्या आधी मी भरपूर मॅरेथॉन केले आहेत बाहेर देशी, थायलंडला, लडाख, कारगिल वगैरे. आणि पहिल्यांदा 300 किलोमीटरचं मी अंतर पार करते. ह्याच्या आधी मी 100 किलोमीटर धावून गेल्या वर्षी 6 जूनला मी छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना दिली आहे. तर मला पळताना उन्हात जास्त डिहायड्रेशन माझी बॉडी होते आणि पायाचे साल खालून पूर्ण गेले आहेत आणि त्याच्यामध्ये पाणी वगैरे असं झालेलं आहे आणि पळताना पायात उन्हात गोळे येतात. त्यामुळे मी शक्यतो आजपासून संध्याकाळी 5:30 नंतर आणि रात्री आणि मॉर्निंगला जे काही माझं रनिंग आता राहिलेलं आहे ते कंप्लीट करायचं मी ठरवलेलं आहे.
कोल्हापूर ते रायगड धावत असताना रखरखत ऊन असल्याने आसमाला अनेक संकट रोखण्याचा प्रयत्न करत आहेत. तरी या सर्व संकटांवर मात करून ती 300 किलोमीटर धावणार असल्याचं देखील तिने सांगितलं आहे. आणि 350व्या शिवराज्याभिषेक दिवशी 300 किलोमीटरचा प्रवास धावून पूर्ण करणार असल्याचं देखील तिने सांगितलं आहे. News 18 लोकलसाठी शुभम बोडके, सातारा.